आगरी कोळी प्रबोधन ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव भगत यांच्या वतीने नेरूळमध्ये आगरी कोळी महोत्सव सुरू करण्यात आला होता आणि आता ह्या महोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस आहे. नवी मुंबई परिसरातील नागरिकांना संस्कृती व कलेचे दर्शन या महोत्सवातून होत आहे. बारा दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भजनापासून कोळी गीतांपर्यंतच्या सर्व लोकगीतांचा समावेश पाहायला मिळाला. सातत्याने आगरी कोळी नागरिकांच्या संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या महोत्सवाचे आयोजन डोळे तृप्त करणारे होते. यामुळे स्थानिक कलाकारांनाही व्यासपीठ मिळाले असून या महोत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रचंड गर्दी होती. तसेच यावर्षी देखील अफाट गर्दी झाली असून ऐंशी ते नव्वद स्टॉल तसेच खेळण्याचे विविध साहित्य प्रकार, आकर्षक मेजवानीसह इतर प्रकारच्या वस्तूंच्या सोयी सुविधा एकाच जागेवर उपलब्ध असलेल्या या आगरी कोळी महोत्सवात असल्याचे नामदेव भगत यांनी सांगितले.
प्रत्येक वर्षी नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यामध्ये आणि पहिल्याच आठवड्यामध्ये नेहमी त्याची सुरुवात होते. या वर्षी मार्गशीर्ष महिना असल्यामुळं दहा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान वर्ष सतरावे, कोविडचा काळ सोडला तर सतरा वर्ष हा कार्यक्रम अतिशय आनंदानं, उत्साहानं आणि शिस्तप्रिय वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असतो. आजचा हा कार्यक्रमाचा अकरावा दिवस उद्या सांगता होणार आहे. अकरावा दिवस कधी गेला, हे दिवस एवढे अकरा दिवस कसे गेले समजलं नाही, कारण दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी गर्दी वाढत असते, स्टॉल धारक वाढत असतात. सुरुवातीला दहावीस का स्टॉल नव्हते, पण आज जवळपास ऐंशीचे वर स्टॉल या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे त्या ठिकाणी खेळणी, आपल्या आगरी कोळी खाद्यपदार्थ, त्याचबरोबर कार्यक्रम, स्टेजवरचा कार्यक्रम, स्टेज देखील आपण बघितला असेल, अतिशय सुंदर असा स्टेज बनलेला आहे. त्याचबरोबर स्पीकरचे अरेंजमेंट चांगले आहे, लाइटिंगचे अरेंजमेंट चांगले आहे आणि खास करून यावर्षी बॅरिकेड लावल्यामुळं गर्दी ही फार जरी लोकांची उपस्थिती असली तरी ती एकत्ररित्या येत नाही, वेगवेगळ्या मार्गाने लोक येत असतात आणि म्हणून गर्दी होत नाही, लोकांना त्रास होत नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम सुरू आहे आणि उद्या सांगता होणार. आज देखील कालची जर गर्दी बघितली तर साधारणतः पंचवीस ते तीस हजार लोक या ठिकाणी आले होते. उद्या साधारणतः माझ्या मते एक पन्नास एक हजार लोक शेवटच्या दिवशी येतील आणि या हा कार्यक्रमाचा एक वेगळाच लुक आहे. खरं तर हा कार्यक्रमामध्ये आपण एंट्री फ्री किंवा प्रवेश फी नसल्या कारणानं लोक सहजरित्या येऊ शकतात. आणि आगरी कोळी महोत्सवाला नाव आहे, परंतु सर्व जाती धर्मातली, प्रांतातली, राज्यातली, अखंड भारत देशातली लोक या नवी मुंबई शहरामध्ये राहतात. तो प्रत्येक जण या ठिकाणी प्रत्येक समाजाचा प्रत्येक घटक, गरीब, श्रीमंत, अतिश्रीमंत लोक, लहान मुलगा, त्या कॉलेजची मुलं किंवा वयस्कर माणसं, महिला भगिनी, तरुणी या सर्व कार्यक्रमाला येत असतात. आणि म्हणून हा कार्यक्रम मला तर वाटतं नवी मुंबईमध्ये बारा दिवस चालणारा आणि शिस्तप्रिय चालणारा, लोकांना सर्वांना आनंद देणारा, सर्व अर्थानं आनंद देणारा. इथं झुले लावलेले आहेत, इकडं खाद्यपदार्थ आहेत, तिकडं स्टॉलवाल्यांचं त्या ठिकाणी बिझनेस होतोय, करमणुकीसाठी या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत. यावर्षी कॉलेजच्या आणि स्कूलच्या मुलांसाठी जवळपास चार दिवस आम्ही हे व्यासपीठ दिलं होतं, त्याच्यामुळं नवीन कलाकार त्या ठिकाणी तयार होतात आणि बाकीच्या दिवशी कमर्शियल कार्यक्रम होतात. आपण कार्यक्रम बघायला गेल्यानंतर विष्णुदास भावे असेल, टॉकीज असेल, शंभर एक हजार रुपयाच्या वर कुटुंबाला खर्च येतो, पण गेले बारा दिवस इथं कार्यक्रम फुकट बघायला मिळतात. आणि म्हणून ज्यांना ज्यांच्याकडे ऐपत नाही कार्यक्रम ला खर्च करण्याची, इथं मोफत या ठिकाणी कार्यक्रम एवढ्या दिवशी बघायला भेटतात. आणि म्हणून हा कार्यक्रम वर्षानुवर्ष अतिशय बेस्ट बेस्ट होत चाललेला आहे, चांगला चांगला होत चाललेला आहे. आणि लोकही वर्षभर वाट बघतात कधी जानेवारी येतो आणि आगरी कोळी महोत्सवामध्ये आम्ही जातो. आणि म्हणून तुमचा आमचा सर्वांचा हा आगरी कोळी महोत्सवाचा न्यारा म्हणजे हे जे कार्यक्रम हे वेगळंच.